Hello guys, good morning, welcome to my new vlog. तर आता यश शाळेत जाण्यासाठी रेडी झाला आहे. त्याला थंडी वाजायली आज. मी आज चाललो.
नांदेडला?
हा, नांदेडला.
मला ना चलली?
हो.
मला नाही ना.
तुला नको आता, दूर आहे खूप.
तू जाऊ ना.
पुढच्या बारला तुला नेतो हं? पुन्हा मोठा झाल्यानं मी एवढा. आओ, शाळेत जाय आता.
हा, टोपी कोणती ती का?
नाही.
तुझ्या मैत्रिणीचा फोन होय?
हो. तू यायली की नाही? बरं, ये मग.
तर आरती तिच्या मैत्रिणीसंग डिस्कस करायली आता शाळेत जायचं की नाही यायचं. काय म्हणला लागली?
शाळेत यायली की नाही?
तर आरतीची पण आता शाळेत जाण्याची तयारी सुरू आहे. पुस्तकं भरायली आता.
12-1 वाजते.
जेवण झालं का तू?
हो.
डबा बॉटल भरली सगळी आता.
तुम्हाला किती वाजता जायचं?
आम्हाला अजून 12 वाजता निघायचं आहे घरून. आरती, मी देवाला चल, मला 101 रुपये दे ना. तुझ्याजवळ आहे तर माझ्याजवळ तरी नाही तिची एवढी.
मलाच पाहिजे. उन्हाळ्याच्या सुट्ट्यामध्ये आमची सर जात नाही का? त्याला पैसे.
तर गाईज, आरती जवळ म्याहून जास्त पैसे आहेत, तिला मागायला तर बघा देईन गेली आता.
तुझ्याजवळ आहेत की?
नाहीत माझ्याजवळ ती एवढी. म्याहून जास्त पैसे घेऊन बसली तरी बी देईन गेली मला. आता दे म्हणायला तर 50 रुपये दे ना.
ना.
दे. तुला आणायचं की नाही काही? मग दे पैसे.
आई आणते.
आणायचं म्हणल्यानं हो म्हणायली आणि पैसे दे म्हणल्यानं देईन गेली.
आई आणते ना मला.
मग मला दे ना.
Happy journey.
होय, पास होय.
मला तर बसायला भेटलं, पण तू चालली विमानात.
तू मोठी झाली आता.
पुन्हा ती तू ने ना मग आईला.
हो.
या बारला मी चाललो आता आई संग, पुढच्या बारला तू जाय मग. तर आरतीच्या मैत्रिणी बोलवायला तिला आता शाळेत जायसाठी म्हणून चली. आज श्रावण सोमवार आहे, दुपारून सुट्टी असेल.
हो, असतेच.
शाळेमध्ये सांगितलं नाही का?
नाही सांग.
बाय.
Happy journey.
Thank you. पचपच करू नको, धिंगाणा करू नका तुम्ही दोघा. आम्ही गेल्यानं.
सायकल घेऊन जाऊन.
ए बनी, इकडे ये, ये, ये. बनी. हातात गवत म्हणले खात नाही. खाय.
संपली डाळ आता. बघ इथं आहे, इथं आहे. हे बघ. डाळ टाकू बनी तुला?
बाहेर जाऊ नको म्हणून.
बनी, बाहेर जाऊ नको हा. मस्त खेळत राह बनी. माझं काहीच नाही आता, काही नाही मग, काही नाही. <laughs> डाळ खाल्ली, जगलं नाही का पोट? हे बघा, चपातीसाठी किती पळायली. द्या तिला, द्या.
एवढी नको रे.
हा.
पाय, कुत्रे आले की मला पैसे पडले. बाहेर.
आणि कुत्र्याचा आवाज आला की दचकून पळते. तर गाईज, आता मी रेडी झाले आहे पूर्णपणे नवे कपडे घालून आणि आम्हाला एअरपोर्टवर जाण्यासाठी आता घरून 12 वाजता निघायचं आहे आणि आता खूप वेळ बाकी आहे आणि आई पण आता रेडी व्हायली.
फिरव क्या?
बनी बाय बनी. तर आमच्या गावातून एकूण 16 माणसं आहेत आणि गाडी लावली आहे गावातूनच सगळ्याला बसून जाण्यासाठी. Bye uncle. Time झाला आहे, 12 वाजताची वेळ दिली होती आणि आता 12 वाजले.
आणले का सदाशिवाच आणलं का? भैयाला हिंडू देऊ नको बाळू, भैयाला म्हणालो सायकल हिंडू देऊ नको कुठे, तिकडे बस सहीच आहे.
तर आता आम्ही आलो डोंगरखडा येथे महादेव जटाशंकराचे दर्शन घेण्यासाठी आणि एंट्री केल्याबरोबरच इथे एक मोठा महादेव आहे एंट्री गेटच्या वरी आणि महादेवाचं मंदिर पण इथून पुढे आहे आणि तुम्हाला मंदिरामधली मूर्ती पण दाखवते मी. हे बघा, ही एक पितळेची मूर्ती आहे जटाशंकराची. या मंदिरामध्ये एंट्री केल्याबरोबरच एक मोठी जटाशंकराची पिंड आहे, हे तुम्ही बघू शकता. आणि मी आता महादेव जटाशंकर यांचे दर्शन घेते.
तर या मंदिराच्या बाहेर नारळ, प्रसाद, अजून कानातले हार असे खूप दुकानं लागलेली आहेत. तर आता आम्ही महादेव जटाशंकराचे दर्शन करून आलेले आहोत. आणि आज श्रावण सोमवार असल्यामुळे खूप जास्त गर्दी होती, कारण की श्रावण महिना सुरू झाला आहे आणि त्यातल्या त्यात आज श्रावण महिन्याचा पहिला सोमवार आहे, म्हणून जटाशंकराच्या मंदिरात गर्दी होती आज. आणि आता आम्ही जाणार आहोत इथून डायरेक्ट नांदेडलाच. आम्ही म्हणलं की आमची जर्नी सुरू करण्याच्या आधी आम्ही देवाचे दर्शन घ्यावं. सगळ्यात आधी आम्ही महादेव जटाशंकराचे दर्शन घेतले. सत्य गणपतीचे दर्शन करायला जाणार आहोत. तर आता डायरेक्ट नांदेडलाच भेटूया. तर आता आम्ही डोंगरखड्याहून निघालोत आणि आता आम्ही आणि आता चलो सत्य गणपतीचे दर्शन करण्यासाठी. आणि या पुलावरून आम्ही आलो बघा आता.
कोण होय का?
आणि हे बघा, हे सत्य गणपतीला जाण्यासाठी निघालेत आता. आणि माझ्या मागे पण आमच्या गावातली काही माणसं आहेत. आणि ही सत्य गणपतीकडे जाण्याची वाट आहे, इथूनच जायचं ना. आणि इथे खूप दुकानं पण लागलीत बघा, बेल फुलाचे सामान घ्यायचे. बघा इथे मूर्ती आहेत. हे बघा, आम्ही पोहोचलो आता सत्य गणपतीच्या मंदिराच्या बाहेर आहोत. आणि हे आहे सत्य गणपतीच्या मंदिराचा एंटर गेट.
खाली बघा. फुलं आहे का तुम्हाला? घेतलं का फुलं? तू घेतली का?
हो. आणि ही आहे सत्य गणपतीची मूर्ती. तर आता आमचं दर्शन झालेलं आहे आणि आता आम्ही जाणार आहोत डायरेक्ट एअरपोर्टवर. तिकडून एंट्री गेट आहे आणि इथून आता बाहेर पडायचं गेट आहे बघा. आता इथून चलो आम्ही बाहेर. तर फायनली गाईज, आता मी नांदेडच्या एअरपोर्टवर पोहोचली आहे आणि एअरपोर्टचा पण व्हिडिओ मी टाकते आता. तर तुम्हाला तो व्हिडिओ बघायचा असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून माझ्या व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पूर्ण एअरपोर्ट दाखवते. आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.